या नांदेड जिल्ह्यामध्ये मग त्या ठिकाणी मुखेड सारखं आमचं शहर आहे. आज आमचे आमदार डॉक्टर राठोड या ठिकाणी आहेत. मुखेड शहराचा हद्दवाढीचा प्रस्ताव आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर डॉक्टर तुषार राठोड, काळजी करू नका, तुमचा हद्दवाढीचा प्रश्न असो, एकशे आठ कोटीचा भूमिगत गटार योजनेचा प्रश्न असो, तुमचा एमआयडीसीचा प्रश्न असो, हे सगळे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी या devabhauची आहे, ती निश्चितपणे आपण सोडवून देणार आहे. आणि राजेश पवारजी, तुम्ही पण काळजी करू नका, धर्माबाद आणि उमरीमध्ये तुम्हाला जे जे आवश्यक आहे ते ते देण्याचं काम या राज्य सरकारच्या माध्यमातून सगळा विकास करण्याचं काम हे आपण करू. आणि आज मी आपल्या लोहा आणि कंधारच्या या संपूर्ण जनतेला या ठिकाणी विनंती करतो, लोह्यामध्ये गजानन सूर्यवंशीजी आणि कंधारला गंगाप्रसाद यन्नावारजी यांना तुम्ही निवडून द्या. दोन तारखेला कमळाचं बटन दाबून कमळाची चिंता तुम्ही करा, पुढचे पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू, हा विश्वास तुम्हाला देतो.